श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसं सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे की गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो. आपणा सर्वांना माहिती आहे हा योग पुन्हा नाही, हा योग वर्षातून एकदाच येतो. वाढदिवस आपलाही एकदाच येतो, तसंच गणपती बाप्पांचाही एकदाच येतो. तर या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे, काय काय उपाय करायचे आहेत हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, भरपूर जणांचं असं म्हणणं असतं की ताई आमच्यावरती अचानकपणे अडचण येतात, अचानकपणे विघ्न येतात, कितीही कितीही पर्याय केले, कितीही उपाय केले तरी दुःख आमचे काही संपत नाहीत. त्याचप्रमाणे संकट आमच्यावरची काही दूर होत नाही. गणपती बाप्पा आमच्यावरतीच रुसलेत की काय, विघ्नहर्ता आहेत हे आपणा सर्वांना माहिती आहे, विघ्नहर्ता आहेत. आपण त्यांची अगदी मनोभावी जर सेवा जर केली तर अगदी कोणत्याही वेळी आपल्या सोबत धावून येणारे गणपती बाप्पा आहेत. आपल्यासाठी कोणताही प्रसंग असो, कोणतंही संकट असो, कोणतंही विघ्न असो, हे हरण्याचं काम गणपती बाप्पा करतात. अगदी गुरुचरित्र पारायणामध्ये सुद्धा दिलेलं आहे. लंकापती रावण ज्या वेळेस महादेवांकडे कैलास पर्वतावरती जातो आणि शिवलिंगाची ज्यावेळेस मागणी करून शिवलिंग घेऊन ज्यावेळेस पृथ्वीतलावरती येतो त्यावेळेस अगदी गणपती सर्व देवदेवतांनी गणपती बाप्पांनाच त्यांचा रस्ता रोखण्यासाठी त्यांना सांगितलं होतं. आणि गणपती बाप्पांमुळेच आज आपल्याला माहिती आहे ते शिवलिंग महाबळेश्वर येथे स्थापित आहे. म्हणजे गणपती बाप्पा जसं विघ्न हरतात तसं विघ्नही देतात. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांना रुसवायचं नाही. गणपती बाप्पांची होता होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्याला काय काय सेवा करायची आहे ते सांगणार आहे. पहा, भरपूर जणांचं असं असतं की म्हणजे ते नित्यनियमाने सेवा वगैरे करतात, पण त्याचं फळ त्यांना भेटत नाही. काय भेटत नाही तर काही नित्यनियम आपण जर पाळले नाही तर त्या सेवा आपल्याला लागू पडत नाही. पण आपल्याला असं करायचं नाही आहे. ganeshjayanti हा योग आपल्याला एकदाच येणार आहे आणि हा योग पुन्हा पुन्हा नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सर्वप्रथम लवकर उठून स्नान वगैरे करून आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांचं गणपती अथर्व शीर्ष आपणा सर्वांना माहिती आहे. गणपती अथर्व शीर्षाचं आपल्याला होता होईल तेवढ्या वेळा पठण करायचं आहे, होता होईल तेवढ्या वेळा नामस्मरण करायचं आहे, होता होईल तेवढ्या वेळा पारायण करायचं आहे. कसं करायचं आहे तर एकदा करू शकता, त्याचप्रमाणे 3 वेळा, 7 वेळा, 5 वेळा, 9 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा पॉसिबल आहे तेवढ्या वेळा करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ओम गणगणपते नमः या मंत्राचा जपही तुम्हाला पॉसिबल असेल तितके वेळा करू शकता, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा.
अजून जर महत्त्वाचं जर सांगायचं म्हणलं तर गणपती अथर्वशीर्ष त्याचं पठण आपण करू शकतो. गणपती स्तोत्रही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. स्वामी समर्थ महाराजांचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्येही आहे. जर तुमच्याकडे तुम्ही आता म्हणाल ताई आमच्याकडे नाही मग आम्ही काय करू, तर तुम्ही गुगलवरून सर्च करून त्याची PDF हे करून झेरॉक्स काढून त्याचंही पठण करू शकता किंवा अगदी पूजेच्या साहित्यामध्ये सहजरित्या मिळून जाईल असं आहे. तेही तुम्हाला शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून द्यायचं आहे. हात जोडून फक्त तुमच्या देवघरामध्ये जे देवघर आहे ते तर तुम्हाला आसन टाकून फक्त हात जोडून बसायचं आहे. त्याचंही फळ तितकंच भेटतं, काही हरकत नाही. आता काही जण म्हणतील की ताई आम्हाला एवढा वेळ नाही, वेळ नाही तर हरकत नाही. तुम्ही दिवसातून एकदा जरी तुम्हाला जे पॉसिबल होईल या सेवांपैकी जे पॉसिबल होईल गणपती स्तोत्र एकदा म्हणा किंवा गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणा, तुम्हाला जे शक्य होईल ते करा. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याच्यावरती तुम्ही उद्या अभिषेकही करू शकता. जर तुमच्याकडं गणपती बाप्पाचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही एक सुपारी घेऊन गणपती स्वरूप सुपारी मानून तुम्ही त्यावरतीही जलाभिषेक करू शकता. काही हरकत नाही. फक्त मनामध्ये स्वच्छ भाव ठेवायचा आहे, मनामध्ये निगेटिव्हिटी ठेवायची नाही, पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. 1001% आपल्या इच्छा पूर्ण होतात. आपण अजून गणपती बाप्पांना दुर्वांचा हारही अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे जर जास्वंदीची फुलं जर तुम्हाला भेटली तर जास्वंदीचं फुल गणपती बाप्पांचं अगदी प्रिय फुल आहे, तर आपण ती फुलांचा हारसुद्धा अर्पण करू शकतो. समजा तुम्हाला एवढी फुलं नाही भेटली तर तुम्ही एक फुलसुद्धा गणपती बाप्पांच्या चरणी ठेवलं तरीही अतिउत्तम आहे. त्याचप्रमाणे दुर्वाची 21 दुर्वांची आपण एक जोडी तयार करतो. ती एक जोडी वाहिली किंवा 21 जरी जोड्या वाहिल्या तरी पण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या श्रद्धेनुसार तुम्ही अर्पण करू शकता. त्याचनंतर ना गणपती बाप्पांना गूळ आणि खोबरं हे अतिशय प्रिय आहे. त्याचा नैवेद्य जर तुम्ही दाखवला तरीही चालतो. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 11 मोदक, 21 मोदक, 51 मोदक, 108 मोदक जे तुम्हाला शक्य आहे तेवढे मोदक तुम्ही गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. तेही शक्य नसेल तर तुम्ही मोतीचूर लाडू पण गणपती बाप्पांना खूप आवडतात, लाडवाचा प्रसादही तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्याचप्रमाणे अजून जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही घरी पण मोदक वगैरे करून हे करू शकता. अजून तिळाचे लाडू, पांढरे तिळांचे लाडू आपणा सर्वांना माहिती आहे. तिळांचे लाडू जरी तुम्ही उद्या दान केले गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून जरी दिले तरीही त्याचंही पुण्य आपल्याला खूप मोठं असं भेटतं. कारण गणपती बाप्पांचे जे काही आवडते पदार्थ आहेत त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, त्याच्यातून खूप असं पुण्य आपल्याला भेटतं. आणि त्याचबरोबर आपल्याला जर शक्य जर झालं तर मंदिरामध्ये जाऊन तिथं आपण सकाळी आणि संध्याकाळी जर आरती केली कापूर जाळून तर तेही खूप उत्तम आहे. जर समजा तुम्हाला ते शक्य नाही तर तुम्ही घरातही सकाळ संध्याकाळ 2 टाईम कापूर जाळून जरी आरती केली तरीही खूप छान त्याचा प्रभाव आपल्याला दिसून येईल. आता पहा, बहुतेक जणांचं असं असतं की भरपूर म्हणजे पैसा पाणी येतो, कामधंद्यातून येतो, नोकरीतून येतो, व्यवसायातून येतो, पण इतके सारे त्या मागं प्रॉब्लेम असतात, इतके सारे की त्याला खड्डे असतात की घरापर्यंत येता येता अक्षरशः त्या व्यक्तीच्या खिशामध्ये 5 ते 10 हजार रुपये शिल्लक राहते नाही. मग त्या व्यक्तीने काय करायचं, घराचे हप्ते, कारचे, गाडीचे हप्ते, त्याचप्रमाणे वेगवेगळे लोनचे हप्ते, वेगवेगळे त्याला कर्ज असतात, वेगवेगळे त्याला खर्च असतात, वेगवेगळे आजारपणा असतात, त्यामध्ये त्याचं सर्व येणारी लक्ष्मी निघून जाते. लक्ष्मी टिकत नाही, हप्ते हप्ते फिटता फिटत नाही, म्हणजे जे ऋण, जे कर्ज आहे ते कर्ज फिटता फिटत नाही. तर यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, अगदी साधा सोपा असा उपाय आहे. आपल्याला हिरवे मूग सर्वांना माहिती आहे, हिरवे मूग घ्यायचे आहे. एक बाउल भरून घेतले तरीही चालेल, एक बाउल भरून हिरवे मूग घ्यायचे किंवा छोट्याशा पेल्यामध्ये वाटीमध्ये जरी हिरवे मूग घेतले तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पावशेर घेऊ शकता, 8 पाव घेऊ शकता, अर्धा किलो, 1 किलो, तुम्हाला हवे तितके घेऊ शकता, काही हरकत नाही. ते मूग घ्यायचे आहे. तर पॉसिबल जर झालं तर तुम्ही ते मूग तुमच्या डाव्या हातावरती धरायचे आहेत. असे डाव्या हातावरती मुगाची ती बाऊल, ती वाटी धरायची आहे. दुसऱ्या हातामध्ये जपमाळ धरायची आहे, दुसऱ्या हातामध्ये जपमाळ धरायची आहे आणि ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः ही अशी एक माळ जप तुम्हाला पूर्ण करायची आहे. पूर्ण 108 वेळा या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर ना ती मुगाची जी बाऊल आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे आणि ते मूग तुम्ही एखाद्या गरीबाला दान करू शकता किंवा तुमच्या जर जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर जर असेल तर तिथं नेऊन तुम्ही गणपती बाप्पाच्या चरणीही अर्पण करू शकता. आता ganeshjayanti म्हटलं तर भरपूर अशी गर्दी असते, तुम्हाला तिथं जर दान करणं, गणपती बाप्पांच्या चरणी चढवणं पॉसिबल झालं नाही तर एखाद्या गरजूला जरी तुम्ही ती दान जर केली तरीही त्याचं पुण्य गणपती बाप्पाच्या चरणी चढवल्या इतकंच तुम्हाला साधवेल, कारण एखाद्या गरिबाच्या ते मुखी लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पुन्हा असे मूग घेऊन गणपती बाप्पाच्या समोरच बसायचं आहे. तुमच्या घरात बसले तरीही चालेल, आसन टाकायचं, आसनावरती हातपाय स्वच्छ धुवून बसायचं. एका हातामध्ये जे मूग घेतलेले आहे ते मूग धरायचे आणि एका बाजूला आपण जपमाळ हातामध्ये धरायचे आणि ऋणहरण श्री गणपती स्तोत्र, ऋणहरण श्री गणपती स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. कोणतं? ऋणहरण श्री गणपती स्तोत्र हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. पुन्हा सांगते, ऋणहरण गणपती स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. या स्तोत्राचं पठण तुम्हाला होता होईल तितक्या वेळा करायचं आहे. अगदी 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा तुम्हाला होता होईल तितक्या वेळा करायचं आहे. आता समजा तुम्ही म्हणाल, ताई मला डाव्या हातात धरून एका हाताने जपमाळ करता येणार नाही, मग मी कसं करू? तर काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या हातामध्ये धरा, दोन्ही हातामध्ये. तुमच्या शेजारी तुमचे मिस्टर असतील, तुमची सासू असेल, आई असेल, बहीण असेल किंवा तुमच्या अगदी मुलगा मुलगी कोणीही असेल तर त्यांना तुम्ही ती जपमाळ जपायला सांगा, काही हरकत नाही, तेही चालेल. पण ही जपमाळ तुम्हाला बोलायची आहे, तितक्या वेळा आपल्याला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. यातून हे पहा, आपलं कर्ज फेडायला, आपल्या देणदाऱ्या द्यायला काही देव येणार नाही, गणपती बाप्पा काही येणार नाही, पण होता होईल तितके मार्ग आपले रिकामे करून गणपती बाप्पा देईल. होता होईल तितक्या लवकर आपल्याला कर्ज कसं फेडावायच्या वाटा रिकाम्या करून देईल आणि आपलं जे काही ऋण वगैरे आहे ते लवकरात लवकर आपल्या रस्त्यातले जे विघ्न आहेत ती विघ्न दूर करून लवकर लवकर आपले ते हप्ते वगैरे कर्ज वगैरे आपण फेडू शकू. यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे अजून आपल्याला माहिती आहे, कोणतीही सेवा करता जरी नाही आली, कोणतीही सेवा करता नाही आली तरी पण तुमच्या शेजारी जर मंदिर असेल तिथं जाऊन फक्त 2-3 वेळा म्हणा लोटांगण घाला किंवा 11 वेळा म्हणा, 11 वेळा लोटांगण घाला किंवा 11 प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारून एक तिथं मांडी घालून शांत बसा, हात जोडा आणि मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. ह्या मंत्राचा कमीत कमी तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. पठण करा, तुमच्या मनातील इच्छा बोला, 1001% तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त मनोभावे करायचं आहे. कोणताही उपाय करताना मनोभावे करायचा आहे. म्हणायचं नाही हे केल्याने हे होईल का, आणि असं कुठं असतं का? ज्यांचा विश्वास आहे ते करू शकतात, ज्यांचा नाही त्यांनी नाही केलं तर हरकत नाही. पण विश्वासाने कोणतीही जर गोष्ट जर केली तर ती पूर्णत्वास जातेच, भले वेळ लागू द्या, पण ज्यावेळेस भगवंत देईल, ज्यावेळेस स्वामी आई देईल, ज्यावेळेस गणपती बाप्पा देईल त्यावेळेस भरभरून देणार आहे. त्याच्यामुळं फक्त धीर धरायचा आहे. कोणत्याही गोष्टीची वेळ यावी लागते. वेळ जर आली तर भगवंताच्या काठीला आवाज नसतो. आपण सर्वजणांनी हे ऐकलेलं आहे. जेव्हा ती पडते, जेव्हा ती वाजते त्यावेळेस भले भले हादरतात, तर आपण तर काहीच नाही. त्याच्यामुळे जे काही करायचं आहे ते मनोभावी करायचं आहे. जिभेवरती सरस्वती आहे, व्यवस्थित बोलायचं आहे, व्यवस्थित उद्या नामस्मरणच करायचं आहे. उद्याचा दिवस हा नामस्मरण, दान, स्नान, नामस्मरण याच्यासाठी खास व्यतीत करा. कुणाची निंदा नालस्ती करू नका, नाही तर तुम्ही सेवा करून येणार आणि पुन्हा कुणाला तरी शिवीगाळ करणार, विनाकारण याची त्याची निंदा नालस्ती करत बसणार. यातून आपण जी काही सेवा केली त्याचं फळ आपल्याला शून्य भेटतं, आपला घडा पूर्ण रिकामा होतो. त्यामुळं आपल्याला जे काही नामस्मरण करायचं आहे, आपला देह पूर्ण गणपती बाप्पाच्या चरणी, स्वामींच्या चरणी रुजू करायचा आहे, अर्पण करायचं आहे. आणि मनात सदैव आपल्याला आपल्या तुम्ही ज्या देवाला मानता, उद्या तर गणपती बाप्पालाच मानणार, गणपती बाप्पांचंच नामस्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचाच जप करायचा आहे. यातून पहा तुमच्या सर्व इच्छा, तुमची सर्व विघ्न हळूहळू दूर होणार आणि सगळं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, व्हिडिओ इथेच थांबवते. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
गणपती बाप्पा मोरया.